I killed it, it's murder, murder. murder. Okay, go crazy, uh, berserker, I killed it, it's murder, go crazy, it's murder, crazy, berserker, I killed it, it's murder, go crazy, berserker, I killed it, it's murder, go crazy, berserker, गुड मॉर्निंग गाईज कसे आहेत सगळे मजेत ना आणि आज माझा पाचवा दिवस आहे टूरचा सो आत्ता चाललो आहे मी ते म्हणजे राफ्टिंगला सो दांडिलीला आहे आणि राफ्टिंगला चाललो आहे सो निव्या फटाफट गाडी पण रेडी आहे सो ब्रेकफास्ट वगैरे सगळं झालेलं आहे सो निव्या पटकन

berserker It's murder I killed it It's murder go crazy berserker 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 I killed Killed it, it's murder. One, two, three, it's murder. Go crazy, berserker. Killed it. It's murder. ओके गाईस तर आता आपलं झालेलं आहे राफ्टिंग वगैरे स्वतः झीपलाईन ला, ला चाललोय वरती आहे ओके okay गाइज तो आत्ता अपना जाए राफ्टिंग वगैरह ये अपने मंजूनाथ भाई है आ, उन्होंने अपने पूरा राफ्टिंग और जो जीप है वो भी किया आ, आपके इधर क्या क्या है वो बताओ ना एक बार थैंक यू वेरी मच सर राफ्टिंग है वन किलोमीटर और okay. जिप लाइन है कायाकिंग है सोलो भी है डबल भी कपल भी है और okay. फलूम्स भी है और हम लोग वाटर में स्विमिंग सेक्शन भी छोड़ते स्विमिंग के लिए भी है ओके okay. विद जैकेट यस ओके गाइज तो तुम्हारा जर का ये इकड़े तो इनका कॉन्टैक्ट नंबर और यहाँ का एड्रेस जो है वो मैं शेयर करता हूँ सो so, आप कभी भी आके इनको कॉल करके आपका बुकिंग जो है वो कर सकते हो थैंक यू थैंक यू सर सो आता निकतो है आम्मी पर आता लंच कर लगे निगना आम्मी राफ्टिंग सो so, मज़े मगे सगे कायकिंग वगैरे आता हे चाललेत सो आलात तर नक्की आहे इकडे सो आपण निघूया आता हॉटेल ला पटापट crazy berserker yeah. Show them. सो so, आलो मी आता माझ्या हॉटेलला स्टोन प्रॉपर्टी आहे इकडे आपली गाडी लागती आहे इकडे आतमध्ये हॉटेल आहे आपलं पण आवड नाही हा मस्तपैकी जंगल सफारीला आलो आहे आता आणि इकडनं पुढे एक दीड किलोमीटर आपल्याला पुढे जायचं आहे तिकडनं जंगल सफारी स्टार्ट होते आणि इकडे ऑलरेडी सगळं काउंटर आहे तिकीट काउंटर आहे इकडे तिकडे तुमचं तिकीट निघतं सो ही गाडी मिळाली आत्ता आपल्याला आणि तुम्ही बघू शकता इकडे इथे लिहिलेलं आहे सो इथे लिहिलेलं आहे काली टायगर सो निघूया आपण